7 लाखाचा मेंटेनन्स थकीत होता म्हणून जज साहेबांनी त्याच्या प्रॉपर्टीची जप्ती काढली आणि त्याची 20 लाखाची प्रॉपर्टी, 20 लाखाचं जे घर आहे त्यावर जप्तीचा आदेश दिला, जप्तीची कारवाई करण्याचे ऑर्डर दिले. आणि तेव्हा तो कोर्टात धावत पळत आला. पुढच्या तारखेला रडत पळत साहेबांना सांगायला लागला की साहेब, ही प्रॉपर्टी 20 लाखाची आहे, जी पोटगी आहे, जो मेंटेनन्स आहे हा फक्त 7 लाख रुपयाचा आहे, त्यामुळं हे ऑर्डर कॅन्सल करण्यात यावी. तसं त्याने अर्ज दिला होता की ती ऑर्डर मागं घेण्यात यावी किंवा त्याला त्या ऑर्डरला बाजूला ठेवण्यात यावी आणि माझं म्हणणं ऐकण्यात यावं. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं 2014पासून ते आतापर्यंत जेव्हा ही तुम्हाला ऑर्डरवर ऑर्डर येत होत्या त्यावेळेस तुम्ही का केलं नाही? आणि तुम्ही अशा परिस्थितीत तुम्हाला वाटत होतं की न्यायालय, जज आणि ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत ह्या फार हलक्यात घ्यायला लागले होते तुम्ही, आणि तुम्ही मेंटेनन्स देत नव्हते, पोटगी देत नव्हते. आणि आता ती ऑर्डर मागं घेण्यात येणार नाही, ती जप्ती होईल आणि त्यातून त्या 7 लाख रुपयाची पोटगी आणि तो मेंटेनन्स त्या वयोवृद्ध महिलेला मिळणार. वयोवृद्ध महिला, मेंटेनन्स पोटगी ही फक्त बायकोला, नवऱ्याला त्यांच्या संबंधित नसते, तर एका वयोवृद्ध महिलेने त्याच्या मुलावरती केस केलेली होती मेंटेनन्ससाठी. त्याचा बिल्डर म्हणून एक व्यवसाय होता, पण तरी तो त्याच्या आईवडिलांना सांभाळत नव्हता आणि त्याच्या आईवडिलांची उत्पन्नाची साधनं नव्हती. ही ती केस आहे.